ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बोरगड एअरपोर्टच्या परिसरात घडलेल्या एका हृदयस्पर्शी घटनेत एक मातृत्व जपणाऱ्या कुत्रीने आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी माणसांची मदत मागत परिसरातील तरुणांकडे धाव घेतली. पाटात पडलेल्या पिल्लासाठी ती सतत भुंकत इकडे तिकडे धावत तरुणांना मदतीचे इशारे देत होती. परिसरातील युवा तरुण आकाश अहिरे, राज निकम, आदित्य गवळी, शंतनू रांधे आणि हर्षवर्धन अटके यांनी सुरुवातीला तिला भूक लागली असेल असा अंदाज घेत पोळी दिली. मात्र कुत्रीने पोळी न खाता भुंकत त्यांना पाटाच्या दिशेने घेऊन गेली. तरुणांनी पाटात डोकावून पाहिले असता एका लहानशा पिल्लू पाण्याच्या खोलीत खाली अडकलेले दिसले. पाट खूप खोल असल्याने तरुणांना पिल्लाला बाहेर काढणे शक्य नव्हते. त्यांनी तत्काळ के के वाघ कॉलेजच्या अग्निशामक दलाला संपर्क केला. काही मिनिटातच रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली आणि कोणतीही वेळ न दवडता पाटात उतरून कुत्र्याच्या पिल्लाला सुरक्षितपणे वर काढले. या धाडसी आणि तात्काळ कारवाईसाठी के के वाघ कॉलेजजवळील अग्निशामक दलातील D B Fatangade, D V Patil, Pimple, Shinde, Thombare, Mahale आणि कटाळे यांच्या टीमचे परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे. तसेच परिस्थितीची जाणीव ठेवून वेळेत पुढाकार घेणाऱ्या परिसरातील युवा तरुणांचे विशेष अभिनंदन केले जात आहे. त्यांच्या जागरूकतेमुळे आणि संवेदनशीलतेमुळे एका निरागस जीवाचे प्राण वाचले हे निश्चितच कौतुकास्पद आहे. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, Nashik.